आज शुक्रवार 19 जुलै आणि आजच्या दिवशी पहिल्या वाचनामध्ये आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे की यहुदा प्रांतातील हिजकिया राजा हा आता आजारी आहे आणि तो आता मरणार आहे. आणि त्याची ती परिस्थिती लक्षात घेऊन यशया संदेष्टा त्याच्याकडे जातो आणि सांगतो, महाराज, आता आपण आपल्या देशाची आवराआवर करा, कारण आपण हे जग सोडून स्वर्गात जात आहात. आणि त्यावेळेला हा राजा परमेश्वराकडे प्रार्थना करतो की देवा, तू मला बरे कर. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, जणू काही अगदी पहाटेच माझा आता अंत होणार आहे असं त्याला वाटते. प्रिय बंधूंनो, परमेश्वर त्याला बरे करतो आणि परमेश्वराची इच्छा आहे की त्याने जगावं, परंतु तो काय करील त्यावर सगळं काही अवलंबून आहे. आजच्या दुसऱ्या वाचनामध्ये येशू आणि त्याचे शिष्य हे शेतातून जात असताना काही त्यांना कणसं दिसतात आणि ते कणसं तोडून ते खातात. त्यावेळेला काही शास्त्री परुशी धावत येतात आणि येशूला विचारतात की आज शब्बाथ आहे आणि शब्बाथाच्या दिवशी तुम्ही आणि तुमचे शिष्य हे कसे काय खाऊ शकतात? आज उपवासाचा दिवस आहे आणि त्याबद्दल तुमच्या शिष्यांना जणू काही शिक्षा होणं आवश्यक आहे. येशू त्यांना सांगतो, मला दया पाहिजे, यज्ञ नको. ह्याचा अर्थ काय ते जाऊन शिका. आणि दुसरी गोष्ट की तुम्ही वाचलं नाही काय की जुन्या काळामध्ये दावीद आणि त्याचे सहकारी जेव्हा मंदिरात जातात आणि त्यांना भूक लागते तेव्हा तिथे ज्या भाकरी होत्या त्या याजकाशिवाय कोणी खाऊ नये, त्या त्यांनी कशा खाल्ल्या आणि त्याबद्दल देवाने त्यांना काय सांगितलं? प्रिय मित्रांनो, ह्या ठिकाणी प्रभू परमेश्वर त्यांना ह्याची देखील आठवण करून देतो की शब्बाथ दिवशी जेव्हा याजक मंदिरात जाऊन भाकरी खातात किंवा काही गोष्टी करतात तेव्हा परमेश्वर त्यांना ते मान्यता देतो. मग तशा प्रकारे जेव्हा कोणीही एखादी गोष्ट गरजेसाठी अत्यंत महत्त्वाची गरज असेल तर त्यासाठी ते पाप बनत नाही. आणि मी तुम्हाला सांगतो की शब्बाथाचा धनी मी आहे आणि ह्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगतो की शब्बाथ हा मोलाचा आहे, परंतु शब्बाथ हा माणूस शब्बाथासाठी नाही तर शब्बाथ हा माणसासाठी आहे, हे लक्षात ठेवा.